तपा ॐ सत्यम्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भू ॐ भुवा ॐ स्वाहा ॐ महा ॐ जना ॐ तपा ॐ सत्यम्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भू ॐ भुवा ॐ स्वाहा ॐ महा ॐ जना ॐ तपा ॐ सत्यम्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ चैतन्य मच्छिन्द्रनाथाय नमः। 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 ॐ चैतन्य मच्छिन्द्र
यावरी बोले द्वारकाधीश कवी नारायण जो का प्रत्यक्ष तेने मच्छिंद्र होऊनी लक्ष जगा माझी मिरवावे. यावरी हरी जो महादक्ष तो तव शिष्य होऊनी प्रत्यक्ष महाराज नामे तो गोरक्ष जगा माझी मिरविले. या परी अंतरिक्ष नारायण नाम.
त्या दिवशी कवी अवतारा जन्माला आला यमुना तीरा, दत्तान दिला गुरुचा वारा, नाते मच्छिंद्र गर्भारी गिरा. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी नारायण हरी जन्माला आला चंद्रागिरी, मच्छिंद्राने सांभाळे उरी, gorakshanath गिरनारावरी. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी करभंजन पदरात घेतला कनकगिरीन, गुरु लाभले गौरनंदन, चिंचोली मिळेला गैनीच ठाण. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी अंतरिक्ष आले, हस्तिनापुरा जन्म गावले. गुरु दत्ताने कान फुंकले, येवलवाडी जालिंदर गेले. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी प्रबुद्ध मुनी, जन्म हिमालया हत्तीच्या खाणी. तपा बसविले जालिंदरानी, मणिनगरी कानिफ मुनी. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी द्रुमिल आले, नैमिषारण्यात जन्म पावले. अत्रिसुत गुरु लाभले, हरंगुला भरतरी राहिले. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी आले चमस, जन्म पावले रेवा नदीस. आनंद झाला गुरु दत्तास, रेवन राहिले विटे उपास. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी आम्ही आले मिन्या पात्र, दत्त भेटले त्यांना हो पुत्र, नागनाथ वडाचे पुत्र. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी नाथ चौरंगी, चरपट आणि नाथ अडवंगी. शिष्यनाथाचे तीन योगी, गुप्त भ्रमण करतात महीच्या अंगी. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी jitendranath, करी कथन नाथांचे नऊ. सोळा गडा नाथांचा पाहू, त्यांच्या चरणी मस्तक ठेवू. माशाच्या पोटी जन्मला मच्छिंद्र बाळ, जो बाळा जो जो रे जो जो. ओम चैतन्य सद्गुरु श्री badebaba machindranath Maharaj की जय. ओम चैतन्य सद्गुरु श्री badebaba machindranath Maharaj की जय. ओम चैतन्य सद्गुरु श्री बडे बाबा.
जाती ती बरोबर का पाव दादी हिला गेले पुढं बसून.
नवनाथातील प्रथमनाथ म्हणजे badebaba machindranath यांचा आज जन्मोत्सव. ह्या दिवशी बाबांनी ह्या भूतलावरती अवतार घेऊन दुःखी लोकांचे दुःख दूर केले व दुर्जन दुर्जन लोकांचं सहार आणि सज्जनांचं रक्षण ह्याच्यासाठी बाबांनी अवतार धारण केला. आपण या ठिकाणी सर्व नाथ भक्त जमलात, आपण खूप पुण्यवान आहात की आज आपल्याला बाबांचा जन्मोत्सव साजरा करायला मिळतोय. आणि जे जे भाविक भक्त नाथांची सेवा करतात तर खरंच आपल्या मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असेल म्हणून हा आपल्याला प्रसंग आज येतोय की आपण बडेबाबांचा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करतोय. तर इथे जमलेल्या सर्व नाथ भक्तांना मी बडेबाबा मच्छिंद्रनाथांच्या जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांचं सर्वांच्या आयुष्यात बडेबाबांची नाथांची सेवा भक्ती घडो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांच्या आयुष्यात सुख समाधान समृद्धी ऐश्वर्य, गुरूंची सेवा व नाथांची सेवा तुमच्या आयुष्यात नेहमी सातत्याने घडत राहो हा तुम्हाला सर्वांना शुभ आशीर्वाद देतो व बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. अलख निरंजन, आदेश आदेश आदेश. कुणाला काय बोलायचे असतील?